कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. महाराष्ट्राचे दुसरे आणि विदर्भाचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय मा.सा. कन्नमवार यांची 124वी जयंती सिरोंचा शहरात बेलदार समाजाच्या वतीने साजरी करण्यात आली. स्वर्गीय मा.सा. कन्नमवार यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून विविध कार्यक्रमांनी बेलदार समाज बंधू भगिनींनी जयंती साजरी केली. यावेळी या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भाग्यश्रीताई आत्राम उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून चंद्रय्या रालबंडीवार, माजी नगरसेवक रवी रालबंडीवार, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष मधुकर कोल्लुरी, पिडुगू सत्यम, श्रीहरी भंडारी, मंदाशंकर, नारायण जवाजी, सतीश जवाजी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात मार्गदर्शन करताना भाग्यश्रीताई आत्राम यांनी मा.सा. कन्नमवार यांच्या जीवनावर प्रकाश टाकून सविस्तर माहिती दिली. मा.सा. कन्नमवार यांचे राज्यासाठी आणि समाजासाठी असलेले योगदान याबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी बेलदार समाजातील बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी रवी बारसंगाडी, सिरोंचा.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.